रायगड जिल्हा सेवानिवृत्तांच्या संघटनेच्या श्रीवर्धन शाखेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. कोणत्याही संघटनेमध्ये वैयक्तिक प्रयत्नापेक्षा संघटनेचे बळ महत्त्वाचे असते, असे उद्गार श्रीवर्धन तालुका सेवानिवृत्तांच्या संघटनेचे उपाध्यक्ष आनंद जोशी यांनी अध्यक्षपदावरून बोलताना काढले. संघटनेच्या अध्यक्षा रोहिणी क्षीरसागर आजारी असल्यामुळे उपाध्यक्ष आनंद जोशी सभेच्या अध्यक्षस्थानी होते. रायगड जिल्हा सेवानिवृत्तांच्या संघटनेच्या श्रीवर्धन शाखेची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री दत्त मंदिर सभागृह येथे उत्साही वातावरणात संपन्न झाली. सदर सभेला सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी सचिव चंद्रकांत केळसकर, खजिनदार दिलीप पडवळ, चंद्रकांत केमनाईक, अनघा चौगुले, चंद्रकांत चांदोरकर, वसंत टपळे आणि अन्य कार्यकारिणी सदस्यांनी भाग घेतला. Bureau report, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.